थांबा,
अजिबात घाई करू नका. मागे
पट्टा खाली करा, पट्टा खाली करा.
समोर प्रेक्षकांनी बाजूला व्हा, समोरून
हो बाजूला व्हा, बाजूला बाजूला.
मधनं बाजूला व्हा.
ए दोर खाली करा.
दोर सोडा, दोर सोडा. तयार का? एक दोन तीन.
अरे कशाला दोर धरता प्रेक्षकांनी तुम्ही?
अरे प्रेक्षकांनी दोर सोडा ना, पंचांनी सोडल्यावर बैल अडकतात परत.
प्रेक्षकांनी दोर धरू नका. अरे आता बैलाच्या अडकला असता तो, मग उगाच वर धरून ठेवतोय. पंच सोडतोय आणि तो धरून ठेवतोय.
गट क्रमांक सत्तावीस सुटलाय.
वादावाद कोणी काही करू नका,
यानंतर गट क्रमांक अठ्ठावीस धावेल. या पुढचा अठ्ठावीसावा गट आहे बैलगाडीचा. त्यातील स्पर्धक पुढील प्रमाणे: मयूर दत्तात्रय पाटील आंदोशी, नारायण धर्मा भगत बामणगाव, आशिष पाटगे मुरुड, श्रीरंग लिडकर किम, काव्या रुपेश दुर्याक्षी, चेतन वेळे खंडाळा, वेदश्री किशोर वारडे बेरसे, बबन शांताराम मोहिते पिंगळ सैरोहा.
कोणी वादावाद काही करू नका. चला बाजूला गर्दी करू नका. सात नंबर गुरव, तीन नंबर दोन, चार नंबर तीन जाधव,
ह्या पण झुंड मध्ये येतील वाटतं.
आठ नंबर चार पाटील,
गट क्रमांक सत्तावीस हा सुटलेला आहे. यानंतर गट क्रमांक बैलगाडीचा अठ्ठावीसावा धावेल.
विन
त्यातील स्पर्धक पुढील प्रमाणे: मयूर दत्तात्रय पाटील आंदोशी, नारायण धर्मा भगत बामणगाव, आशिष पाडगे मुरुड, श्रीरंग लिडकर किहीम, काव्या रुपेश दुर्याक्षी, चेतन वेळे खंडाळा, वेदश्री किशोर वारडे भेरसे, बबन शांताराम मोहिते पिंगळ सैरोहा.
चार नंबर तीन. नंबरचा फायनल झाला. सतराचा दिलाच नाही, पण चोवीस डिक्लेअर करू नको बोललेला.
आता प्रेक्षकांनी लक्षात ठेवा,
थांब जरा.
कोणी दोरी ओढून धरून ठेवू नका. गाड्या रेषेवर आल्या की दोरी खाली सोडून द्या.
रिशांक रोहन पाटील तीन नंबर.
अतिशय वेगवान बैलांची आता स्पर्धा आहे.
एक मिनिट. गट नंबर
एक सौ एक गाड्या या स्पर्धेसाठी धावत आहेत. हा,
गट नंबर चोवीस चा निकाल जाहीर करतो. ओज आद्या चेरकर अंदोशी एक नंबर, नव्या नितेश पाटील बामणगाव दोन नंबर, रिशांक रोहित पाटील ढवर तीन नंबर आणि श्रेया धसडे कुणे चार नंबर. गट नंबर पंचवीस गजानन कैलासवासी गजानन गुरव एक नंबर, विलास महादेव पाटील कावाडे दोन नंबर, सिद्धार्थ जाधव कातळपाडा तीन नंबर आणि कैलासवासी शंकर पांडुरंग पाटील कारले चार नंबर. गजानन गुरुच्या नावावर कोणी हकलली काय कळालं नाही, पण खरं हे करायला हरकत नाही त्याचं. गट नंबर सव्वीस विनीत वर्तक वर्सोली एक नंबर, अमोल म्हात्रे सातीरचे दोन नंबर, रोहित साखरकर नागाव तीन नंबर आणि दोनचे राजे रोहा चार नंबर.
हॅलो हॅलो. गट क्रमांक सत्तावीस वळण खांबाला वळण घेऊन परतीच्या मार्गावर आलाय. आज जसा जसा बैलगाड्यांचा वेग वाढत जातो तसा तसा धुरळा जास्ती उडतो.
पहिले आले ती हो.
म्हणूनच पूर्वीपासून
कृपया आता
म्हणत आले आपण, धुरळा हा उडणारच. जसा जसा वेग वाढवला तेव्हा धुरळा जास्त.
ही गाडी बाजूला गेल सांग. ही ही बैलगाडी बाजूला घ्या, बाजूला घ्या गाडी, ही समोरची गाडी बाजूला घ्या. अरे ही गाडी बाजूला घ्या, मागून गाडी आले.
गाड्या वेगात पळत येतात तिकडून. गाडी बाजूला घ्या मधली,
प्रेक्षकांनी ती गाडी बाजूला घ्या.
ही मधली गाडी एका बाजूला घ्या.
अरे बाजूला घ्या पटकन गाडी ती.
बाजूला रे बाजूला. सगळ्या गाड्या वेगात पळत आलेल्या आहेत, ही गाडी बाजूला घ्या.
बाजूला बाजूला.
चला लवकर, मागणं गाड्या वेगात आल्यात.
ओ ओ गाडी पुढे आणा तुम्ही पण, पटापट गाडी आणा पुढे. नाही नाही पण पटकन आलं तर काय होईल सांग मला. घ्या बाहेर
हिंदू नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सचिन शरद राऊळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि गुढीपाडव्याची परंपरा.
चला गाड्या जवळ आल्या, खाली वाढ, खाली वाढ. मधला पट्टा रिकामा करा. जवळ आल्या गाड्या, स्क्रीनच्या जवळ आल्या.
पट्टा रिकामा करा. अरे बैल एका गाडी ड्रायव्हर नाही बाजूला. शाबास.
आहे ड्रायव्हर आहे, चाक आवरा आवरा आवरा.
कमाल आहे, आहे कमाल आहे,
रेष पार केली की गाड्या आवरा, रेष पार केली की गाड्या आवरा.
कमाल आहे. जबरदस्त गाड्या आल्या.
बघा, बैल सरळ असले की चाक नसून सुद्धा गाडी सरळ होते. चालक कसबी आणि बैल सरळ.
त्या गाडीचं विशेष अभिनंदन. अजून दोन गाड्या बाकी आहेत, गाड्या जाऊ नका,
दोन गाड्या मागे थांबा जरा, घाई करू नका जरा, गाड्या थांबवा.
गाड्या थांबा, घेऊ नका, गाड्या मागून येत आहेत.
गाड्या पळत जास्ती लांब गेलेत, निकाल आणायला वेळ लागतोय, जरा थांबा. गाड्यांची नावं आणायला वेळ लागतोय, पुढचा गट बाहेर घेऊ नका, थांबवा. पंचांना थोडासा वेळ हवाय, नंबर धरलेल्या पंचांना थोडा वेळ हवाय,
हा नाव इतकी स्लो कशी झाली?
थांबा जरा.